प्रमुख मागण्या अशा आहेत की पोलीस खात्यातील जे आ, भ- भरती वगैरे आहे ना, त्यासाठी माझ्या मागण्या पोलीस खात्याविषयी मागण्या मागण्या म्हणजे पोलिसाचा ह्याच्यात फायदा नाही, पण पोलीस खात्याचं कारण पहिली मागणी अशी आहे की एक हजार लोकसंख्येमध्ये एक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी माझी पहिली मागणी. कारण काय होतंय की आज ब- आपण जर बघितलं तर माजलगावचं जर पोलीस स्टेशनचं बघितलं तर छत्तीस का काहीतरी पोलीस पलीकडे ग्रामीणला आणि अलीकडल्या तीस का काहीतरी पोलीस आहेत. आणि जर लोकसंख्या बघितली माजलगावची तर भरमसाठ आहे. त्यामुळं हां त्यामुळं काय होतंय, आपण जर आपली तक्रार नोंदवायला गेलो तर तिथं न्याय भेटत नाही. पोलीस अधिकारी म्हणतात की आमच्याकडे लोकसंख्या कमी आहे, आम्ही काय करणार, कुठं कुठं जाणार आणि आमच्याकडे तक्रारी जास्त आहे. त्यामुळं माझी अशी विनंती की एक हजार पोलिसांमागे एक पोली एक हजार लोकसंख्येमागे एक पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की पोलिसाची जी ड्युटीचा टाईम आहे तो आहे ना, तो आठ तास करण्यात यावा. कारण पोलिसांना आहे ना तीन तीन दिवस, चार चार दिवस लगातार ड्युटी करावी लागते, त्यामुळे त्यांचा ते टाईम कमी करण्यात यावा. त्यामुळे बी त्यांच्यावर येणारा जो प्रेशर आणि लोड आहे तो कमी होईल. तिसरी मागणी अशी आहे की जे पोलीस आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे हे लोक मध्यस्थी करतात ना की अ, ह्याचा फोन आला, आमदाराचा फोन आला, माझ्या स- वरिष्ठांचा फोन आला, त्याचा फोन आला, हे फोन येणारे हे आहेत ना, पोलिसाचा जो दबाव आहे तो बंद करण्यात यावा. कारण काय होतं, त्यामुळं काय होतं, जो न्याय मागायला गेलेला माणूस असतो ना त्याला न्याय भेटत नाही आणि त्याच्यावर अन्याय होतो आणि गुन्हेगार ह्याच्यामधून सपशेल सुटतो. त्यामुळे माझी ही तिसरी मागणी आहे. हां, माझं नाव श्रीराम जयराम कोरडे, राहणार फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आणि मी.